ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शौर्य अकॅडमी नाशिक यांच्या वतीने प्रथमच गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 6 सप्टेंबर 2022 मंगळवार रोजी गणेश उत्सवाच्या 7व्या दिवशी शौर्य अकॅडमीच्या वतीने शौर्य राज्याचे विसर्जन करण्यात आले. या विसर्जन मिरवणूक प्रसंगी प्रथमच शौर्य राज्याची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. या विसर्जन मिरवणुकीचा मार्ग गोळे कॉलनी ते अशोक स्तंभ ते रामवाडी मार्ग ढोल ताशांच्या गजरात सर्वांनी नाचत आनंद घेत बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी शौर्य अकॅडमीचे संचालक सचिन आहेर, मार्गदर्शक संजय अहिरे, नाशिक शहर पोलीस दलातील कर्मचारी निलेश दळवी, सामाजिक कार्यकर्ते अशोक बदादे, गौरव पगारे तसेच माणिक सर, विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येत आनंदात ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत गणपती बाप्पाला निरोप देत गणपती विसर्जन केले. स्वप्नील बोडकेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा. अरे आला रे आला, अरे आला रे आला, अरे शौर्याचा राजा आला.
ganpati bappa
morya. पुढच्या वर्षी
करिअर अकॅडमीच्या म्हणजे शौर्याच्या राजाचं हे पहिलं वर्ष होतं. आमची शौर्य करिअर अकॅडमी गोळे कॉलनीपासून आम्ही इथपर्यंत भव्य मिरवणूक काढली. सगळ्या मुलांनी आम्हाला प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. शौर्य करिअर अकॅडमीचे संचालक सचिन आहेर सर, मी सचिन आहेर सर यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मान.
मी गौरी काळे. आमच्या शौर्य अकॅडमीमध्ये पहिल्यांदाच गणपतीचं आवाहन झालं आहे. गणपती ही विद्येची देवता मानली जाते, त्यामुळे आम्हाला अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची देवता मानून आम्ही पहिल्यांदाच शौर्य अकॅडमीमध्ये शौर्याच्या राजाचं स्वागत करत आवाहन केलं होतं आणि आज आम्ही 7 दिवसानंतर त्यांचं विसर्जन करत आहोत. जशी देवाची आमच्यावर कृपा झाली, त्यांचे आशीर्वाद आहेत, त्यानुसार आम्हाला वर्दी देखील मिळणार आहे आमच्या प्रयत्नानुसार. आणि सरांनी जेवढे प्रयत्न केले त्यानुसार गणपतीचा देखील आशीर्वाद ठेवून आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवू आणि अशीच आमची इच्छा देवापर्यंत पोहोचवतो.
शौर्य अकॅडमीच्या वतीने गणपतीच्या पहिल्या वर्षी सर्वांचे हार्दिक स्वागत. पहिले वर्ष आहे आपले गणपतीचं मिरवणुकीचं भव्य मिरवणूक आपल्याकडं ह्यावर्षी आपण साजरी केली आहे. सर्वांनी व्यवस्थित प्रतिसाद दिल्यामुळे सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढच्या वर्षी पण सर्वांनी यावे, पण ड्रेसमध्ये यावे अशी विनंती माझी, नाही का. ganpati bappa मंगल मूर्ती.
करिअर अकॅडमीच्या निमित्ताने वतीने आमचं हे पहिलंच वर्ष होतं, तरी हे खूप जोरात झालं. दरवर्षी आम्ही अशाच पद्धतीने पुढे याच्या पुढचे पण मुलं करत राहू. आणि माझी एवढी गणपती बाप्पाला विनंती की आम्ही ते कष्ट करतोय त्या फळ त्याला आम्हाला फळ दे, यश दे व की आम्ही पुढच्या वर्षी सगळे मुलं, जास्तीत जास्त मुलं आम्ही सगळे बंदोबस्ताला येऊ.
आपण अशीच एक प्रार्थना करूया की बाप्पा पुढच्या वर्षी आम्ही तुमच्या बंदोबस्तालाच हजर राहू, एवढी आम्हाला ताकद द्या. आमच्याकडून व्यवस्थित ग्राउंड करून घ्या, आमच्याकडून व्यवस्थित पेपरचा अभ्यास करून घ्या. पुढच्या वर्षी जेव्हा शौर्याचा राजा दुसरा बसेल तेव्हा आपण नक्कीच बंदोबस्ताला राहू अशी देवाच्या चरणी प्रार्थना करू. मी माझे दोन शब्द संपवते. गणपती.
मंगल मूर्ती. हळू जा बरं का, हळू हळू हळू.
मोबाईल काढले का?
मोबाईल काढले का?
ganpati bappa,
बस बस.